नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायचा एकदम झटपट तयार होणारा बहुगुणी असा आवळ्याचा मुरब्बा किंवा मोरावळा. हा आवळ्याचा मुरब्बा तुम्ही एकदा बनवून वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात त्याला बुरशी लागत नाही किंवा खराब होत नाही. एकदम रसरशीत गुलाबजामुनपेक्षाही मऊ लुसलुशीत असा आपल्याला आवळ्याचा मुरब्बा तयार करायचा आहे. हा आवळ्याचा मुरब्बा बनवण्यासाठी एकदम सोपा आहे आणि एकदम झटपट देखील तयार होतो. बहुगुणी असलेला आवळ्याचा मुरब्बा एकदम रसरशीत असा आवळ्याचा मुरब्बा कसा तयार करायचा ते आज आपण बघणार आहोत. या ठिकाणी मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे आपण छान ताजे आणि फ्रेश घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही आवळ्यावरती अजिबात डाग नाही आहेत. एकदम ताजे आणि फ्रेश टवटवीत असे आपण आवळे या ठिकाणी घेतलेले आहेत. हिवाळ्यामध्ये मार्केटमध्ये तुम्हाला सहजच आवळे मिळून जातील. आवळे जर खराब असतील किंवा त्यावरती डाग असतील त्यावेळेला तुम्ही याच्या फोडी तयार करून फोडीचा मुरब्बा तयार करू शकता. पण आपले जे आवळे आहेत ते एकदम ताजे फ्रेश आहेत, त्याचबरोबर छोट्या आकाराचे आहेत, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी शाबीत आवळ्याचा मुरब्बा तयार करायचा आहे. जेवढे आपण आवळे घेतलेले आहेत तेवढाच आपल्याला या ठिकाणी गूळ देखील घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, तर आपण अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही या ठिकाणी काळा देखील वापरू शकता, कुठलाही गूळ तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर देखील वापरू शकता. साखर देखील तुम्हाला सेम प्रमाणामध्ये म्हणजेच अर्धा किलो वापरायची आहे. तर आवळे मी छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. आपल्याला हे आवळे डायरेक्ट पाण्यामध्ये न वाफवता चाळणीवरती आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. यावरती आता आपल्याला पोहे चाळीची जी स्टीलची चाळणी असते ती चाळणी ठेवून घ्यायची आहे. यावरती आता आपल्याला आवळे टाकून घ्यायचे आहेत. आता चाळणीवरती आपण सर्व आवळे टाकून घेतलेले आहेत आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला बरोबर दहा मिनिट हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. दहा मिनिटांमध्ये आपले जे आवळे ते छान वाफले जातात. दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्याला झाकण उघडून आवळ्याला हलवून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला आवळे सर्व बाजूनी सेम असे उकडून घ्यायचे आहेत किंवा वाफवून घ्यायचे आहेत. तर दोन ते तीन मिनिटांनंतर मी झाकण उघडून याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता परत यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच ते सहा मिनिट आवळ्याला छान वाफवून घ्यायचं आहे. एक दहा मिनिट झालेले आहेत आणि आपले जे आवळे आहेत ते छान वाफलेले आहेत. बघू शकता तुम्ही आवळ्याचा रंग बदललेला आहे आणि आपले जे आवळे ते छान शिजलेले देखील आहेत. आपल्याला दहा मिनिटापेक्षा जास्त आवळे शिजवायचे नाहीयेत. आपले जे आवळे ते छान वाफलेले आहेत. आता आपल्याला हे आवळे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. एका ताटामध्ये मी आवळे काढून घेतलेले आहेत आणि आवळ्याला थंड करून काटे चमच्याने आपण याला टोचून घेतलेला आहे. आवळ्याला आपण टोचून घेतल्यामुळे जो पाक आहे तो आवळ्यामध्ये व्यवस्थित आतपर्यंत जातो आणि आपले जे आवळे ते छान मुरल्या जातात. तो व्हिडिओ थोडासा डिलीट झाल्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करू शकले नाही, पण तुम्ही ही स्टेप नक्की फॉलो करा. काटे चमच्याने मी आवळ्याला अशा पद्धतीने टोचून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आवळ्यावरती छोटे छोटे तुम्हाला होल किंवा छिद्र दिसत असतील. आता या ठिकाणी आपल्याला हे आवळे जे आहेत ते गुळावरती छान शिजून घ्यायचे आहेत. एका कढईमध्ये आता आपण अर्धा किलो गूळ टाकून घेतलेला आहे. त्यावरती आता आपल्याला जे उकळून घेतलेले किंवा स्टीम केलेले आवळे ते सर्व आवळे यावरती ठेवून घ्यायचे आहेत. गुळामध्ये आता आपल्याला हे सर्व आवळे मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व आवळे आपण गुळावरती टाकून घेतलेले आहेत आणि चमच्याने याला आपल्याला छान गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
अर्धा ते एक चमचा आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे गुळाचं पाणी लवकर तयार होतं. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गुळाला आपल्याला पूर्णपणे विरघळू द्यायचं आहे. यावरती झाकण ठेवलेलं आहे मी. आता आपल्याला झाकण उघडून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपला जो गुळ आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे. गुळाच्या पाण्यामध्ये आवळे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि परत यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पाच ते सात मिनिट याला छान शिजू द्यायचं आहे. आता आपला जो गुळ आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे. गुळाच्या पाण्याला छान फेस देखील येत आहे. एक तारी पाक आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे. झाकण न बंद करताच आता आपल्याला हा गुळ शिजून घ्यायचा आहे. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपल्या आवळ्याचा रंग आता हळूहळू बदलत आहे. वीस ते पंचवीस मिनिट आपण आवळ्याला छान शिजून घेतलेला आहे आणि आपला गुळाचा जो पाक आहे तो देखील आता घट्ट होत आहे. मधाचं जे टेक्स्चर असतं तशाच पद्धतीचा आपला हा गुळ तयार झालेला आहे. एकदम जास्त देखील आपल्याला आवळे शिजवायचे नाही. जो आवळा आहे तो तुरट असतो, त्यामुळे आवळ्यामुळे आपला जो पाक आहे तो अजिबात घट्ट होत नाही किंवा यामध्ये साखरेचे किंवा गुळाचे कण तयार होत नाहीत किंवा साखर किंवा गूळ जमा होत नाही. त्यामुळे हे पाक जर जास्त जरी शिजला तरी देखील आपला जो पाक आहे तो अजिबात घट्ट होणार नाही किंवा यामध्ये गुळाचे किंवा साखरेचे खडे तयार होणार नाहीत. आणि जेव्हा आपण हा पाक स्टोअर करून ठेवतो तेव्हा देखील आपला पाक जो आहे तो अजिबात घट्ट होत नाही. सेम याच पद्धतीचा पाक आपला वर्षभर राहतो. थंड झाल्याच्या नंतर ही चाचणी आणखीनच घट्ट होते. आपला जो आवळ्याचा मुरब्बा आहे तो तयार झालेला आहे. विलायचीच्या पावडरमुळे आपल्या आवळा मुरब्ब्याला छान मस्त अशी चव येते आणि काळ्या मिठामुळे देखील आपल्या आवळ्याला छान चव येते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट देखील टाकू शकता. तिखट, गोड, आंबट अशी चवीचा आपला आवळ्याचा मुरब्बा तयार होतो. पण मी या ठिकाणी लाल तिखट वापरणार नाहीये. एकदम मस्त असा आपला हा आवळ्याचा मुरब्बा तयार झालेला आहे. रंग देखील सुरेख आलेला आहे आणि आपला जो आवळा आहे तो देखील एकदम मऊ आणि सॉफ्ट असा झालेला आहे. याचा जो पाक आहे तो देखील आपल्याला थोडा जास्त प्रमाणामध्येच पाहिजे, कारण या पाकामध्ये आपला जो आवळा आहे तो छान मुरला जातो. त्यामुळे यामध्ये पाक जो आहे तो थोडासा जास्त असला तरी देखील हरकत नाही. आवळे संपल्यानंतर जर पाक शिल्लक असेल त्यामध्ये तुम्ही अशाच पद्धतीने आवळे स्टीम करून या पाकामध्ये सोडू शकता. पाक जरी उरला तरी वाया जाणार नाही. तुम्ही हलव्यासाठी वापरू शकता किंवा गव्हाच्या पिठामध्ये टाकून तुम्ही याचे गुलगुले किंवा गोड भजे करू शकता. तर बघू शकता एकदम रसरशीत असा आपला हा आवळ्याचा मुरब्बा तयार झालेला आहे. आवळ्याच्या मुरब्ब्याची ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.